एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याची वारंवार बदली होत असेल तर त्या पाठीमागे त्या अधिकाऱ्याची प्रामाणिक कार्यपद्धती हे प्रमुख कारण मानलं जातं. महाराष्ट्रात वरिष्ठ I A S अधिकारी तुकाराम मुंडे यांच्या आजवरच्या एकोणावीस वर्षांच्या कार्यकाळात बावीस बदल्या झाल्याचं आपण बघितलंय. पण हरियाणातील I A S अधिकारी ashok khemka यांची त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत तब्बल सत्तावन्न वेळा बदली झाली आहे. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र सिंग हुड्डा, सोनिया गांधी यांचे जावई रॉबर्ट वाड्रा यांच्यासारख्या अनेक दिग्गजांना त्यांनी आपल्या कार्यकाळात धारेवर धरलंय. वरिष्ठ अधिकारी ashok khemka हे आपल्या चौतीस वर्षांच्या प्रशासकीय सेवेतून तीस एप्रिलला त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सेवानिवृत्त झाले. परिवहन विभागात अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून त्यांची शेवटची नियुक्ती झाली होती. भ्रष्टाचार विरोधी कारवायांसाठी ओळखले जाणारे देशातील एक प्रसिद्ध I A S अधिकारी ashok khemka यांच्याबद्दलची खास माहिती जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तीस एप्रिल एकोणावीसशे पासष्ट रोजी कोलकाता येथे ashok khemka यांचा जन्म झाला. आपले शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर ashok khemka यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये I I T Kharagpur येथून कम्प्युटर इंजिनिअरिंग पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी Tata Institute of Fundamental Research Centre मधून कम्प्युटर सायन्स या विषयात पीएचडी केली. पुढे त्यांनी बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन अँड फायनान्स मध्ये एम बी ए सुद्धा केलं. याशिवाय प्रशासकीय सेवा करत असताना त्यांनी पंजाब युनिव्हर्सिटीमधून एल एल बी ही वकिलीची पदवी सुद्धा घेतली. वेगवेगळ्या क्षेत्रात शिक्षण घेऊन त्यात एक्सपर्ट बनण्याची आवड त्यांना पूर्वीपासूनच होती. त्यात मोठ्या अधिकारी होऊन प्रशासनात आपली छाप सोडायची हे स्वप्न त्यांनी पाहिलं होतं. ashok khemka एकोणावीसशे एक्क्याण्णव बॅचचे I A S अधिकारी असून त्यावेळी त्यांना हरियाणा केडर मिळालं होतं. दोन हजार बारा मध्ये ते पहिल्यांदा देशभरात चर्चेत आले होते, कारण त्यावेळी त्यांनी रॉबर्ट वाड्रा यांच्या गुरुग्राम मधील स्कायलाइट हॉस्पिटॅलिटी आणि D L F Universal Limited यांच्यातील जमीन व्यवहाराची अनियमितता उघडकीस आणली होती. या प्रकरणाची अजूनही चौकशी सुरू असून अजूनपर्यंत यात कुणालाही अटक करण्यात आलेली नाहीये. मात्र जमिनीच्या व्यवहारामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. ashok khemka यांनी जमीन व्यवहारातील उत्परिवर्तन म्हणजे जमिनीच्या तुकड्याची मालकी हस्तांतरित करण्याची प्रक्रिया रद्द केली होती. त्यावेळी ते अचानक प्रकाश झोतात आले होते. याशिवाय आपल्या वारंवार होणाऱ्या बदल्या आणि सोशल मीडियावरील पोस्टमुळे देखील ते सातत्याने चर्चेत असतात. दोन हजार तेवीस मध्ये ashok khemka यांनी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांना एक पत्र लिहिलं होतं, ज्यात त्यांनी आपल्याला नोकरीच्या अंतिम टप्प्यात दक्षता विभागात काम करून भ्रष्टाचार संपूर्णपणे नष्ट करू द्यावा अशी विनंती केली होती. भ्रष्टाचार संपवण्यासाठी आपल्याला आपल्या सेवेचा त्याग करावा लागला तरीही चालेल असंही ते म्हणाले होते. जर संधी मिळाली तर मी तुम्हाला खात्री देतो की भ्रष्टाचार विरुद्ध खऱ्या अर्थाने युद्ध होईल आणि कोणी कितीही उच्च आणि शक्तिशाली असला तरी त्याला सोडले जाणार नाही, असं खेमका यांनी पत्रात लिहिलं होतं.
त्यांना कमी कालावधीसाठी का होईना, पण जिथे जिथे नियुक्ती देण्यात आली तिथे तिथे त्यांनी महत्त्वाच्या खात्यांमध्ये लक्ष घालून तेथील भ्रष्टाचार बाहेर काढला. त्यामुळे अनेकदा त्यांच्या कुटुंबियांना देखील मानसिक त्रास सहन करावा लागला. ठरवून टार्गेट केलं गेलं, मात्र आपल्या बेधडक कार्यपद्धतीवरून ते कधीही माघारी फिरले नाहीत. सातत्याने होणाऱ्या बदल्यांमुळे त्यांनी एकदा प्रतिक्रिया सुद्धा दिली होती. सरळ झाडे नेहमीच आधी कापली जातात, परंतु पश्चाताप नाही. भ्रष्टाचार निर्मूलनाच्या केलेल्या संकल्पावर आपण शेवटपर्यंत टिकून राहू. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत सरासरी दर सहा महिन्यांनी त्यांची बदली झाली. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये हरियाणा राज्याच्या परिवहन विभागात ते अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून रुजू झाले होते. चौतीस वर्षांच्या प्रशासकीय सेवेतील ही त्यांची शेवटची सत्तावन्नावी बदली होती आणि याच पदावरून ashok khemka हे तीस एप्रिलला सेवानिवृत्त झाले. एक उच्च शिक्षित, स्वच्छ प्रतिमा आणि कडक शिस्तीचा प्रामाणिक अधिकारी म्हणून ashok khemka तुम्हाला कसे वाटले? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.